शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि तातडीची माहिती तुमच्या समोर घेऊन आलो. ही माहिती आहे कापूस पिकासंबंधी. कारण झालंय काय, भरपूर शेतकऱ्यांनी कापूस पीक लावलंय, कापूस पीक आता फुटवे जबरदस्त निघाले आहेत, पात्यांची संख्या लागलेली आहे आणि एकंदरीतच आपल्याला आता नियोजन करायचं आहे अमावस्येवर, म्हणजे येणारी पोळा अमावस्या आहे. तर याच्या संबंधी आज मी तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन आलो. हे का करायचे माहिती का? त्याचं कारण म्हणजे बोंड अळीचे पतंग या टायमिंगला आपल्या कपाशीवर अंडी घालतात आणि नंतरनं जे पात्यातून फुल आणि बोंड निघणार आहे, यामुळं काय होणार आहे की बोंड अळी यामध्ये येणार आहे. मग याच्यासाठी कशा पद्धतीने नियोजन करावं, तर एक महत्त्वाचं कीटकनाशक सांगतोय तुम्हाला. हे किती वेळी आपल्याला प्रोफेनोफॉस आणि सायफरमेथ्रिन हे दोन घटक असणार प्रोपेक्ट सुपर प्रतिपंपासाठी वीस ते पंचवीस मिली याप्रमाणे घ्यायचे आणि ही फवारणी तुम्हाला अमावस्येच्या आधी किंवा अमावस्या झाल्यानंतर फवारणी करायची. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कारण बोंड अळीमुळेच भरपूर शेतकऱ्यांनी ह्या वर्षी आणि कापसाचं उत्पादन निघत नाही, यामुळं कापूस पिकाची लागवड कमी केली होती आणि इतर पिकांकडे शेतकरी जास्त प्रमाणे वळले होते. पण आज मी तब्बल दहा एकर क्षेत्रावर हा जो काही कापूस लागवड केलेला आहे इथे येऊन तुम्हाला मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करतोय. त्याचं कारण पाहू शकताय, प्लॉट अतिशय फ्रेश झालेला आहे, पानं एकदम जबरदस्त आहे, फुटवा लागलेला आहे आणि आता पाहू शकताय पातेही लागलेली आहे आणि अशातच पोळा अमावस्या ही जवळ आलेली आहे. त्यामुळं गाफील राहायचं नाहीये, आपल्याला कापूस पिकाचं भरघोस उत्पादन मिळवायचं आहे तर आपल्याला ही तातडीची महत्त्वाची फवारणी करणं गरजेचं आहे. कारण ही जर का आपण फवारणी केली नाही तर आपल्याला पुढे जाऊन कापसाचं उत्पादन मिळत नाही. त्यामुळे बोंड अळीचे जे पतंग अंडी घालणार आहेत ना, त्याच्या आधीच हे जर नियंत्रण केलं तर निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला भरघोस असं उत्पादन कापूस पिकातून मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आणि बोंड अळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी कापूस पिकाला पोळा अमावस्येला आदल्या दिवशी करा किंवा पोळा झाल्यावर दुसऱ्या दिवशी करा, हीच महत्त्वाची तातडीची फवारणी नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.